अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
टोप ग्रामपंचायत व Ashokrao Mane Ayurvedic Hospital and Research Centre Wathar यांच्या वतीने घेण्यात आलेल्या महाआरोग्य शिबिरात एकशे तीस रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. शिबिराचे उद्घाटन टोपचे लोकनियुक्त सरपंच तानाजी पाटील, उपसरपंच सौ गीता चौगुले यांच्या हस्ते व ग्रामपंचायत अधिकारी तुकाराम पडवळ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. टोप हनुमान मंदिर येथे Ashokrao Mane Hospital and Research सेंटरमधील तज्ज्ञ डॉक्टरांकडून डोळे, कान, नाक, घसा, त्वचा विकार, मधुमेह, रक्तदाब, मणक्याचे विकार, हृदयविकार, बालरोग, स्त्रीरोग रुग्णांची तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून तपासणी या शिबिरामध्ये करण्यात आली. रुग्णांना मोफत औषध देण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बापू पवार, सुनील काटकर, यशवंत चौगुले, तानाजी पुजारी, पांडुरंग ढवाळे, नंदकुमार साळोखे, सूरज पाटील, संग्राम पाटील, ग्रामपंचायत पदाधिकारी, कर्मचारी, आशा सेविका, हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी, स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होता. या शिबिरासाठी केडीसीसी बँकेचे संचालक व बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विजयसिंह माने, माजी जिल्हा परिषद सदस्या सोमनीषा माने यांचे मार्गदर्शन लाभले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.